वाढते की नाही, त्याच्यासाठी आम्हाला कसं परचाव करणं पडतो, तेव्हा लोकांना माहिती होती. म्हणजे जे मरेल माणसं आहे, आम्ही त्यांचा उद्धार करतो. मग हे माहिती करायसाठी आम्ही गावोगावं आणि परचाव करतो, तेव्हा लोकांना माहिती होती. म्हणजे हे शिवाजी राजापासून सनी वासुदेवाचं आहे. हे कुणाला माहिती नाही आहे, कुणाला मालूम आहे.
वासुदेव महाराज, आपण आपलं गाव कोणतं?
माझं गाव आहे शेगाव.
वासुदेवाचं महत्त्व लोकांना कळावं यासाठी एक वासुदेवाची सकाळची भूपाळी आपण बोलून दाखवाल ना.
रामाच्या पारी आली वासुदेवाची स्वारी. भागीरवंताच्या सुनाने रे दाने करी. अरे आला रे आला वासुदेव आला, वडिलाचा रे उदार केला. भागीरवंताच्या सुनानी केला दान. आई वडिलाचा उदार करी. रामाच्या पारी आला वासुदेव दारी. भाग्यवंताच्या सुनानी केला दान. आई वडिलाचा रे केला उदार. नाती पंतीने केला दाने. वासुरे देवाला दिला रे दाने. आला आळंदीचा वासुदेव, आला आळंदीचा वासुदेव, आला तू या दारी माळ कर. पंढरीच्या पांडुरंगा आला आला वासुदेव आला. रामाच्या पारी हरे नाम बोला. रामाच्या पारी हरे नाम बोला. केला आई वडिलाचा उदार, केला आई वडिलाचा उदार.
खूप भाग्यवान होती, वासुदेवाला रे दिला दाने.